तुम्ही बघताय की आता प्रशासन कोण, पोलीस अधिकारी सोडलं तर आणि चेकअप करणारे डॉक्टर सोडले तर कोणी आलेलं नाही. आज तिसरा दिवस आणि जोपर्यंत ते आदेश रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आमचा जीव जरी गेला तर आम्ही चौघं उठणार नाही.
आता इथनं मनोभूमिका कशी असणार आणखी तुमची?
आता तुम्हाला माहिती आहे की गेल्या 15 दिवसात मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या वतीनं अनेक आंदोलनं उभा केली होती. आम्ही शासनाचं लक्ष या प्रश्नाकडे वेधू इच्छित होतो. ती वेधण्यासाठी आम्ही व्यापाऱ्यांनी स्वतः मोहोळ शहर बेमुदत बंद केलं. त्यानंतर धरणे आंदोलन चालू केलं. त्या धरणे आंदोलनाच्या दरम्यान वेगवेगळे अनेक आंदोलन झाली. अर्धनग्न आंदोलन झालं, परत आदिवासी वेशातलं आंदोलन झालं. एवढे सगळे आंदोलन करून पण शासन अजिबात या विषयाला गांभीर्यानं बघत नाही. मग जोपर्यंत एवढं लोकांचा आक्रोश, सामाजिक संघटनांचा पाठिंबा आहे, व्यापारी महासंघांचा सगळ्या पाठिंबा आहे, अनेक समाजाच्या सामाजिक संघटनांचा, राजकीय पक्षांचा पाठिंबा आहे, ह्या व्यापार जगतातील अनेक वेगवेगळ्या संघटनांचा या आंदोलनाला पाठिंबा आहे. एवढा असताना शासन जाणीवपूर्वक मुद्दाम जर दुर्लक्ष करत असेल तर ह्याच्यापेक्षा आज आम्ही फक्त उपोषण केले, ह्याच्यापेक्षा झालं आंदोलन आमच्याकडून होतील, आत्मघातकी आंदोलन होतील. आणि जर त्यात जर कुठल्याही आंदोलकाला आणि समितीच्या सदस्याला, कार्यकर्त्याला किंवा नागरिकाला जर काय झालं तर याला शासन प्रशासन जबाबदार राहील.
तुमचे
उपोषण किती दिवस आता चालू राहणार?
हे जोपर्यंत याला रद्द होत नाही हे तहसील कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय, तोपर्यंत हे आमचं आंदोलन सुरूच राहील.
काल बचाव समितीच्या वतीने वेगवेगळे आंदोलन करणार म्हणून त्यांनी घोषित केलं, परंतु जर एखादं जर आंदोलन केलं तर पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करतात, त्या संदर्भात.
प्रशासनानं जरी हजारो लोकांवर गुन्हे दाखल केले तरी आम्ही आता मागे हटणार नाही, कारण हा निर्णय शासनाने घेतलेला अति चुकीच्या पद्धतीने घेतलेला आहे आणि याला विरोध सर्व स्तरातून विरोध होत आहे. नागरिकातून, व्यापाऱ्यातून, व्यावसायिकातून, सगळ्या माध्यमातून याला विरोध आहे. आणि तरीही शासन एवढं गांभीर्यानं का लक्ष देत नाही हा सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे.
खासदारांनी भेट दिली का?
खासदारांनी अजून काही भेट दिलेली नाही, परंतु आज सायंकाळी भेटायला येणारच असा निरोप आहे.
प्रशासनाचा तिसरा दिवस आहे, तर काय सांगाल? आंदोलन करताय तुम्ही, तुमची लहान मुलगी पण इथे येऊन गेली, त्या संदर्भात काय सांगाल?
प्रशासनाने कोणतेही लक्ष दिलं नाही आत्तापर्यंत. तिसरा दिवस आहे आज. आज त्रास व्हायला लागलेला आहे. माझ्या मुलीला माझी दररोजची सवय आहे, त्यामुळे ती मला भेटायला दररोज येते. ती त्याच्यामुळं दररोज येऊन जाते.
प्रशासनाकडे काय मागणी आहे तुमची?
प्रशासनाने कोणतेही लक्ष दिलं नाही. आमची मागणी आधीच आपण जाहीर केलेली आहे. अनगरचे अप्पर तहसील कार्यालय जे आहे ते रद्द झालेच पाहिजे, ही आमची मागणी आहे. आम्ही त्याच्या आधी सर्व आंदोलन करून बघितले, म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. 3 दिवस झाले, अद्यापही प्रशासनाकडून कोणीही आमची दखल घेण्यात आली नाही, कोणी अजून इथपर्यंत आलेलं नाही.
निर्णय नाही लागेपर्यंत तुमचा लढा चालूच राहणार?
100% निर्णय नाही लागेपर्यंत आमचा लढा चालूच राहील.